मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण मागे एका मनोरुग्ण महिलेने काही संसारोपयोगी साहित्य आणून ठेवले आहे. यामध्ये नवी कोरी भांडी, रोख रक्कम, रेल्वेचे काही साहित्य या वस्तू त्यामध्ये सापडल्या आहेत. या वस्तू या महिलेने चोरी करून आणल्या आहेत की कशा आणल्या याचा तपास पोलीस करत आहेत. तर या महिलेने हे सामान गोळा करत असताना महापालिका आरोग्य विभागाला हे दिसून आले नाही का, असा सवाल नागरिकातून होत आहे. तर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुख जमादार यांनी केली आहे. तर या महिलेला महापालिका बेघर केंद्र या ठिकाणी ठेवून तिच्यावर उपचार करावे अशी देखील मागणी केली आहे. रमजान महिना असल्याने भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुख जमादार यांनी सर्व मस्जिद समोरील साफसफाई करण्यासाठी पाठपुरावा महापालिकेकडून केला होता. त्यावेळी ही घटना लक्षात आली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि महापालिका प्रशासन दाखल झाले आणि पुढील कारवाई केली. तर याचा सर्व पाठपुरावा हा फारुख जमादार यांचा आहे.
मी मुसा जमादार, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याकी प्रदेश सचिवच्या म्हणण्यानुसार मिरजेतील महानगरपालिका क्षेत्रातील मस्जिद आणि कब्रस्तानच्या आजूबाजूला पडलेला कचरा साफ करण्यासाठी आम्ही पाठपुरावा महानगरपालिकेला केला. त्यातला एक भाग म्हणून आज बिलाल मस्जिदच्या समोर असलेली कचरा आणि त्यासमोर बसलेली बाई ही उचलत असताना संसार उपयोगी वस्तू आणि रेल्वेची चोरलेली मालमत्ता ही सापडली. रेल्वेची मालमत्ता सापडलेली रेल्वे प्रोटेक्शन फोर्स यांनी घेऊन गेले. राहिलेली मालमत्ता ही आता महात्मा गांधी पोलीस स्टेशन काय करतील त्यांच्या कायद्यानुसार होऊन जाईल. आणि आम्ही त्या बाईला सांगली सावली या विभागामध्ये घेऊन जाण्यासाठी मुस्तफा मुजावर यांना विनंती केलेली आहे. त्यांनी विनंती ती शाहीन शेख यांच्याकडे केली की बाबा ती लेडीज आहे, त्याला महा महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे लेडीज पोलीस घेऊन सांगलीला पोच करण्याचं काम करा. त्यामुळे त्याच्यासाठी शाहीन शेख यांनी सुद्धा मदत केलेली आहे. आणि हा सगळा जे चाललेला आहे मिरजेतील आणि महानगरपालिका क्षेत्रातील मशीद आणि कब्रस्तानच्या परिसरातील कचरा उचलण्याचा संकल्प हे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याकी सचिव, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्री फारुख मुसा जमादार यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या ह्याच्या खाली बॅनरखाली, महा भाजपच्या बॅनरखाली चाललेलं आहे. बस एवढंच बोलू शकतो.